तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहात मला <laughs> आणि करले मासाला, त्याचबरोबर गाबोळी फ्राय आणि चिकनचे भजी मुलांसाठी. म्हणजेच थोडक्यात हा मिनी ब्लॉग कम असा रेसिपी ब्लॉग समजा किंवा माझा संडेचा दिवस समजा. तर सुरुवात होते ही सकाळी संडेची मच्छी मार्केटमध्ये जाऊन. आज जरा लवकरच गेलेली कारण गर्दी मिळते म्हणून.
काप आडवे आडवे कापा बारीक.
तर मी घेतला कर्लीचा हा मोठा मासा. ॲक्च्युली ना तुम्ही कर्लीच्या मासाची रेसिपी माझ्या चॅनलवरती पाहिलीच आहे आणि त्याला ना तुम्ही भरभरून प्रेम दिलात. ती पहिली माझी रेसिपी होती जी व्हायरल गेली. तर आधी सांगितल्याप्रमाणे कर्ली मासा हा माझा फेवरेट आहे. ह्याला खूप काटे असतात पण चवीला अप्रतिम लागतो. तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी हा मासा फार कमी लोकं खात होते. ॲक्च्युली तेव्हा ना मला हा अगदी 70 रुपयाला हा मोठा मासा मिळायचा, अगदी 100 रुपयाला सुद्धा कधी कधी मिळत होता. पण आता थोडा महाग झाला ही गोष्ट वेगळी आहे, पण काय करणार. आता बाजारात आली आणि या मावशींना भेटली नाही असं होतच नाही. मग तिच्याकडनं सुद्धा गाबोळी घेतली.
हा बोंबील दे बरं.
आता हिच्याकडून गाबोळी घेतली खरी, पण कुठल्या मासाची हे विचारलंच नाही. पण ठीक आहे, ही मावशी आपले मासे आपले चांगले देते मला. तर अशा प्रकारे मस्तपैकी बाजार घेऊन मी आपली घरी आली. आता सगळीजणे ना इथे माझ्याकडे असे पाहतात तर मला थोडंसं सेलिब्रिटीचा फील येतो कधी कधी. तर फायनली घरी आली आणि आपलं काम असतं पहिल्यांदा आल्या आल्या चपाती आणि भात लावून घ्यायचं. मग त्या माशांच्या पिशव्या ओपन करायच्या आणि मस्तपैकी ताटात सगळे असे मासे काढून घ्यायचे आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मुलांसाठी मी चिकनही घेतलं, कारण कर्ली मासा एक खाणार आणि दुसरा खाणार नाही. मग एकाला ना त्याच्या बाजूला बसून त्याला सर्व काटे काढून अगदी मनसोक्त खाऊ घालायचं. म्हणजे अध्यायला मासा खाण्यात इंटरेस्ट नसतो, त्यामुळे त्याच्यासाठी चिकन मला हे आणावंच लागतं. आता मी हे पटापटा फास्ट ह्याच्यामध्ये मासे धुताना दाखवते, तर प्लीज पॉझिटिव्हली घ्या. आता वाहत्या पाण्याखाली मासे स्वच्छ धुतल्यानंतर मी म्हटलं या मोठ्या मोठ्या पीसेस कॅमेरासमोर फ्लॉन्ट कराव्या, पण कसलं काय, <laughs> ती सुद्धा हातातून घसरते. चलो तर आता ना ह्या पीसेसला ना माशांच्या तुकड्यांना मस्त मीठ, हळद, मसाला असं लावून घेतलं. मग कोकम आगळ टाकला. नंतर आहे ना कोथिंबीर आणि मिरची याचं मी हिरवं वाटण करून घेतलं, कारण मला त्याचा फ्लेवर त्या माशाला आवडतो लावलेला. मग ते वाटण आहे ना पूर्ण असं मॅरिनेट करून घेतलं.
मग मसाला, मीठ, हळद, तांदळाचं पीठ आणि रवा असं घेतलं आणि मग तव्यावरती तेल टाकून कढीपत्ता आणि लसूण टाकले. आता हे आहे ना, जेव्हा मासे फ्राय करताना हा कढीपत्ता आणि लसूण असा कुरकुरीत होतो ना आणि थोडासा करपलेला मसाला त्याला लागतो आणि मग तो आहे ना असं मासे फ्रायबरोबर तो कढीपत्ता, कुरकुरीत कढीपत्ता मला आणि उदयला फार आवडतो. आता एका बाजूला ना
कढई गरम करायला ठेवली आणि तेल टाकून लसणाची फोडणी दिली. मग मसाला टाकला आणि टोमॅटो, लसूण, ओलं खोबरं, लाल मिरची भिजत ठेवलेली, त्याचं असं वाटण काढलं आणि ते मस्तपैकी ह्या तेलामध्ये असं छानपैकी तेल सुटेपर्यंत परतलं. आता आहे ना सारासाठी बाजूला ठेवलेला शेपटीकडचा भाग आणि डोक्याकडचा भाग हा या मस्तपैकी वाटणामध्ये टाकला आणि कोकम आणि हे त्रिफळ 2-3 असं टाकलं, त्यामुळे रस्स्याला मस्त असा वास येतो आणि कलरही छान राहतो. मग हे साईडला ठेवलेल्या तव्यावरचे मस्तपैकी करली मासे आहेत ना ते असे परतून घेतले. आता हे छोट्या गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आणि मस्तपैकी नंतर असे थोडेसे झाले की दुसऱ्या बाजूनेही छानपैकी असे भाजून घ्यायचे. आणि बायकांना आवडणारी ही एकमेव किरकिर, छान वाटतो ना हा आवाज. तर मस्तपैकी हे आता मासे मी असे काढून घेतले आणि असं नेहमीप्रमाणे तुम्हाला असंही दाखवले. तर हे एका बाजूला काढून ठेवून दिले. आता गाबोळी स्वच्छ धुवून घेतलेली, त्याला लिंबू, हळद, मीठ असं सगळंपैकी मस्त मॅरिनेट केलं आणि नंतर आहे ना चाळणीला असं तेल लावून ही गाबोळी आहे ना अशी प्रॉपर अशी स्टीमसाठी म्हणजे शिजवायला ठेवली. आता टोपामध्ये थोडासा लिंबू टाकला. आता मग ती शिजल्यानंतर सुरीने चेक केलं आणि आता गरमागरमच कट केले. मी काही थंड होऊन दिले नाहीत, कारण एका बाजूला तो तवा ऑलरेडी गरम होता ना, तर मला हेही फ्राय करून घ्यायचे होते. मग ते फ्राय करण्यासाठी ना मसाला, मीठ आणि कोथिंबीर लसणाचं जे काही वाटण होतं ना त्यात असं पाणी मिक्स केलं, थोडंसं तेल मिक्स केलं आणि ही मस्तपैकी गाबोळी आहे ना त्याला सगळी लावून घेतली. तर ही मस्त आता तव्यावरती टाकून तेलामध्ये ही सुद्धा फ्राय करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तांदळाचं पीठ आणि रवासुद्धा लावू शकतात किंवा ही नुसती मसाल्यासुद्धा अप्रतिम लागते. मग वरून अशी कोथिंबीर टाकली आणि ही पण अशी छान झाल्यावरती अशी क्रिस्पी होते आणि फारच टेस्टी लागते ही तर. म्हणजे सहजासहजी असे एक दोन असे सहज तोंडात जातात. तर करता करता भूक लागली म्हणून माझे एक दोन असे पीसेस तोंडात गेलेच ते.
तर आता असं बऱ्यापैकी जेवण झालं, तर आता मुलांसाठी मी केले चिकनचे भजी. त्यासाठी घरात नेहमी असलेल्या वस्तूंचा वापर केला. कॉर्नफ्लॉवर, हळद, मीठ, मसाला आणि अंड फोडून टाकलं. चिकन मॅरिनेट केलं होतं मसाला आणि कोथिंबीर टाकून, कारण कोथिंबीरने थोडासा क्रिस्पीपणा येतो आणि मुलांनाही आवडतं. तर हे मस्तपैकी माझ्याकडे ब्रेड क्रम्स होते आणि मग तेल गरम केलं आणि त्यामध्ये हे भजी तळायला घेतले. म्हणजे मुलांना गरमागरम जेवताना भजी हवेत म्हणून हे एंडिंगला. आत्ता आमचं जे काय असतं ना प्रोजेक्टचं, ह्या प्रोजेक्टने ना सगळ्या पालकांना हैराण केलं आहे. पण ठीक आहे, मुलांना हे प्रोजेक्ट असं वेगळ्या कॉन्सेप्टचे असतात.
आता मॅथ्स प्रोजेक्टमध्ये आर्ट्सला इन्व्हॉल्व करून कॅल्क्युलेशन मेथडने प्रोजेक्ट होता. तर मी आणि आरो फार असं डोकं चालवून प्रोजेक्ट कंप्लीट केलं. आता या थाळीमध्ये ना सफेद कांदा, लिंबू, गाबोळी फ्राय आणि कर्ली फ्रायच्या तुकड्या ठेवल्या आणि हे चिकन फ्राय केलेलं ठेवलं आणि भात वाढला आणि चपाती. आता ह्याच्यामध्ये ना हे असं मस्तपैकी तिखलं म्हणा किंवा रस्सा म्हणा ते ठेवलं आणि ही आपली थाळी तयार झाली. आता ही आम्ही एन्जॉय केली दुपारची, म्हणजे आमचं प्रोजेक्ट झालं, जेवण झालं. मग आम्ही एकत्र बसून मुलं आणि मी मस्तपैकी दुपारचा मूवी एन्जॉय करतो आणि मस्त असं तुम्हाला बाय करतो. बाय.